हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टू पीस जो प्रिन्स कट ब्लाऊज असतो विदाऊट जी क्रॉसपट्टी असते तर तसा त्याचं पेपर कटिंग बनवायला शिकणार आहोत. तर इथं पहिल्यांदा डबल फोल्ड करून मी पेपर घेतलेला आहे आणि आता आपण पहिल्यांदा काय करायचं आहे तर ब्लाऊजची जी तयार उंची आहे तर त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. तर इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 1.5 इंच इतकं ॲड करून घेणार आहे बघा. तर बघा 1.5 इंच मी ॲड केलेला आहे. ऑलरेडी या ब्लाऊजचे जे उंची असते ती जास्तच असते बघा. जेव्हा आपण प्रिन्स कट ब्लाऊज शिवतो तर तो कटोरी ब्लाऊजपेक्षा जास्त उंचीचा असतो. तर त्यामध्ये मी 1.5 इंच इतकं ॲड केलेलं आहे. जर तुम्ही इथं जर कटोरी ब्लाऊजचं जर माप घेणार असाल तर त्यामध्ये 2 इंच तुम्ही ॲड करायचं आहे बघा. पण हा प्रिन्स कटचाच ब्लाऊज आहे तर त्यामुळे मी फक्त यामध्ये 1.5 इंच इतकं ॲड केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता मापाला मला प्रिन्स कट ब्लाऊज मिळालेला आहे त्यामुळं मी 1.5 इंच ॲड केलेला आहे. आता मी गळा रुंदी टाकून घेते. तर गळा रुंदी नेहमीप्रमाणे 2.25 इंच इतकी टाकलेली आहे, कारण सिंपल गळा आहे, बोटनेकचा गळा नाही आहे बघा. हा सिंपल रेग्युलर आपले जे गळे असतात ओपनचे तर तसाच हा गळा आहे. आणि त्यासमोर मी आपला जो तयार शोल्डर आहे तर तो अर्धा इंच मार्जिन धरून इथं टाकून घेतलेला आहे बघा. तुम्हाला दाखवते मी आता. गळ्याच्या बाजूला 1.25 इंच आणि मुंढ्याच्या बाजूला 0.75 इंच इतकं मी मार्जिन पकडलेलं आहे. आणि आता आपलं शोल्डर किती येतं आहे मी मोजून बघते. तर इथं 5.25 इंच इतकं माझं शोल्डर आलेलं आहे बघा मार्जिनसहित. तर त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजे 6.25 इंच होतं, पण मुंडा थोडासा एक्स्ट्रा ठेवला तरी चालतो. तर मग मी 6.5 इंच म्हणजे 0.25 इंच एक्स्ट्रा धरलेला आहे, म्हणजे 1.25 इंच इतका मी मुंडा जादा पकडलेला आहे बघा. आणि आता समोरचा मुंडा आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार देखील मी काढून घेत आहे. नेहमीप्रमाणे आपण जसं ब्लाऊजला टाकतो, कटोरी ब्लाऊज असू दे किंवा साधा ब्लाऊज असू दे, तर मुंड्याचं जे मार्किंग किंवा समोरचा मुंडा पाठीमागचा मुंडा असेल तर तो आपण सेमच ठेवायचा आहे, म्हणजे 1-1 इंचाच्या अंतरावर. अशा पद्धतीनं मी गळ्या जो मुंड्याचा आकार आहे तर तो काढून घेते बघा. आता मुंड्याचा आकार काढून झाल्यानंतर आपण आता काय करायचं आहे, जो आपला समोरचा गळा आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपण टाकून घेणार आहोत छाती. तर छाती मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 8 चौक 32, 32 इंच इतकीच छाती आहे बघा. आणि त्यामध्ये मार्जिन आपण पकडायचं आहे. तर कस्टमरने मला एक्स्ट्रा मार्जिन पकडायला लावलेलं, तर त्यामुळे मी 10ची घडी ठेवणार आहे बघा. 9.5ची घडी ठेवली तरीही चालू शकते, पण मी एक्स्ट्राची घडी ठेवणार आहे.
कस्टमरनी सांगितल्यामुळे. जर तुम्हाला ठेवायची जर इच्छा नसेल किंवा कस्टमरनी जास्त ठेवायला सांगितलं नसेल तर तुम्ही कमीही ठेवू शकता. पण इथं कस्टमरनी आवर्जून सांगितलं आहे की घडी जास्त ठेवा, आता माया जरा थोडी जास्त असू दे ब्लाऊजला, तर मी 2 इंच इतकी माया ठेवलेली आहे बघा. आणि इथं बघा मी गळ्याचा समोरचा आकार जो आहे तर तो मी काढून घेते. जेवढा आपला समोरचा गळा आहे तर तितकी उंची त्याहीपेक्षा अर्धा ते पाव इंच मी वरतीच ठेवलेली आहे बघा. आता जो आपला प्रिन्स कटचा जो कट येणार आहे तर त्याचं मार्किंग कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. जी माझी सोपी पद्धत आहे बघा तर तीच मी नेहमी वापरते. याला माझा ब्लाऊज चार्ट वगैरे असं काहीच नाही आहे कटोरी ब्लाऊजसारखा, मी नेहमी याच पद्धतीनं मार्किंग करते. तर मी घडीपासून 3-4 इंचावर आणि तिथून बघा वरती 3 इंचावर अशा पद्धतीनं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथला जो आपला जो मुंढ्याचा मधला पॉईंट असतो तर तिथून असंच अंदाजे मी तो पॉईंट जॉईंट करून घेते बघा, म्हणजे गोल आकार देते. आणि पुढच्या बाजूला मी 2 इंच टाकलेलं आहे बघा, 4 इंच आणि तिथून 2 इंच मी टाकलेलं होतं. आणि अशा पद्धतीनं 1.5 इंचावर आपण 2 इंच इतकासुद्धा जो हा आकार आहे तर तो ठेवू शकतो. पण मी जर कस्टमर स्वतः ब्लाऊज टाकायला आले असतील तर मी हा अंदाजे कमी जास्त करते बघा त्यांच्या बॉडीच्या मेजरमेंटवरून. तर इथं बघा मी पाव इंच इतकं मुंढ्यामध्ये कमी अंतर केलेलं आहे आणि तो आपला जो भाग आहे तर तो कट होऊन जाणार आहे बघा. तुम्हाला इथं मी रेष काढून दाखवत आहे किंवा अधोरेखित करून दाखवत आहे. हा आपला कट होऊन एक्स्ट्राचा भाग जाणार आहे. तर इथं तुम्हाला मी जो आपला टक्सचा पॉईंट येतो तर तो थोडासा खाली तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आणखी थोडा वरती करून घेऊ शकता. तर मी आणखी 4 इंचावर बरोबर हा करून घेतलेला आहे बघा. म्हणजे आपला जो कटोरीचा पॉईंट असेल किंवा टक्सचा पॉईंट असेल तो आणखी जरा वरती जाईल यासाठी. आणि आता बघा मी कटिंग करून घेत आहे. तर आपलं इथं मार्किंग कंप्लीट झालेलं आहे. आता मी पहिल्यांदा कटिंग करून घेते. पाठीमागचा भाग आपण रेडी करून घेऊयात पहिल्यांदा आणि मग पुढचा समोरचा भाग बघूयात की कसा आपला येणार आहे कटिंग केल्यानंतर. तर इथं मी पाठीमागचा मुंडा पण कट केलेला आहे आणि समोरचा गळा आपण कट करून घेऊयात, कारण पाठीमागचा गळा मोठा असतो तो नंतर आपण ड्रॉ करून घेऊयात. आणि जो फोल्ड केलेला पेपर होता तर तो मी कट करून 2 भाग करून घेतलेले आहेत. आणि आता पाठीमागचा जो मेजरमेंट आहे तर तो मार्जिनसहित मी धरून राहिलेला एक्स्ट्राचा जो पेपर आहे तर तो कट करून काढणार आहे बघा. अशा पद्धतीनं वरती आणि खाली पाव इंच मी एक्स्ट्रा सोडलं आणि राहिलेला पेपर आता मी कट करून काढत आहे. जवळजवळ अर्धा इंच इतका पेपर एक्स्ट्राचा राहतोच तर तो मी कट केलेला आहे. आता पाठीमागचा गळ्याचं मेजरमेंट मी टाकून घेते बघा. आणि आताच मी गळा कट करत नाही, कारण वेगळ्या जर प्रकारचे आपल्याला गळे आले तर ते आपण कट करून घेऊ शकतो त्या ज्या त्या वेळेस अस्तरवरती किंवा कापडावरती. तर मी फक्त ड्रॉ करून ठेवलेलं आहे गळ्याचं मार्किंग. आणि आता आपण समोरचा जो भाग आहे तर त्याचं कटिंग करून घेऊयात.
बघा अशा पद्धतीनं. याला क्रॉस पट्टी वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे आहे अशी जसं आपण पाठीमागच्या बाजूला पट्टी करतो कमरची पट्टी, तर तशीच समोरच्या बाजूलाही आपण करून घ्यायची आहे जेव्हा आपण ब्लाऊज शिवत असतो त्यावेळेस. तर इथं बघा आपला जो टक्सचा जो पॉईंट आहे तर तिथून मी मुंड्यापर्यंत मी कटिंग करून घेत आहे आणि टक्स पण मी आता कटिंग करून टाकत आहे. असा जर टक्स केला तर छान असा टोक येतं आणि ब्लाऊज फिटिंगलाही छान बसतो बघा, म्हणजे चपटा ब्लाऊज बसत नाही, प्रिन्स कट छान असा मस्त बसतो. आणि मुंड्यातला मी एक्स्ट्राचा पावकट केल्यामुळं मुंड्यातही छान फुगा येत नाही अजिबात, छान चापून असा ब्लाऊज बसतो बघा. तर आता माझं समोरचा आणि पाठीमागचा भाग कटिंग करून झाला आहे. आता मी बाही पटकन तुम्हाला मी कशी कट करते हे मी दाखवते. आता जो मापाचा ब्लाऊज आलेला असतो तर त्याचवरून मी कटिंग करून घेते बघा बाहीची. तर उंची मला ह्या ब्लाऊजची 11 इंच इतका बाहीची उंची तयार पाहिजे होती कस्टमरला, तर तेवढ्याच मापाचा मी बाही कटिंग करून घेता. इथं मार्जिन मी पकडलेलं आहे खालच्या आणि वरच्या बाजूला. आणि बघा अशा पद्धतीनं फक्त बाही ठेवून मी कसं मार्किंग करून घेते तुम्हाला दिसत असेल. एकदम सोपी पद्धत आहे माझी ही, अजिबात टेप वगैरे मी वापरत नाही. पटपट फक्त बाहीच्या उंचीला फक्त टेप वापरते आणि मुंड्याला वगैरे टेप वापरत नाही. डायरेक्ट जो मापाचा ब्लाऊज आहे तर त्याच मापाच्या ब्लाऊजवरून मी अशा पद्धतीनं कटिंग करून घेते बघा. एकदम सोपी पद्धतीनं आणि पटकन होऊन जातं. आणि अशा पद्धतीनं जर कटिंग तुम्ही करून घेतलं तर मुंड्यामध्ये अजिबात कमी पडत नाही कापड वगैरे, कारण आपला ब्लाऊज जो आहे तर तो आधीच शिवलेला असतो, त्यावरून आपल्याला अंदाज येतो की किती मुंड्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे, त्यामुळे कमी पडायचा काही प्रश्नच येत नाही बघा. तर इथं माझं बाही कटिंग पण झालेलं आहे आणि पूर्ण माझा जो 2 पीस prince cut blouse आहे तर त्याचं कटिंग झालेलं आहे. 32 इंच साईजचा हा ब्लाऊज होता. तर यानंतर मी 3 पीस प्रिन्स कट, त्यानंतर बोट नेक प्रिन्स कट हे पण पेपर कटिंग तुम्हाला घेऊन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणखी तुम्हाला कोणकोणते पेपर कटिंग बघायला आवडतील हेही कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.